आणि नववर्षानिमित्त Kolhapur च्या अंबाबाई मंदिरात सुद्धा भाविकांची मोठी गर्दी दिसतीये. भाविकांची गर्दी पाहता Kolhapur मधील अंबाबाईचं मंदिर हे सकाळी 7 ते रात्री 8 या वेळेमध्ये दर्शनासाठी खुलं राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं हा निर्णय घेतलाय. तसंच नवीन वर्षात मंदिराचे चारही दरवाजे खुले होणार आहेत. ही माहिती सुद्धा समितीचे अध्यक्ष महेश जाधव यांनी दिली आहे. मंदिरात भाविकांची गर्दी जी आहे ती दिवसागणिक वाढत चाललेली आहे. त्यातच सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाची सुरुवात करताना ती देवदर्शनानं व्हावी यासाठी सुद्धा भाविक मोठ्या संख्येनं मंदिरांमध्ये येत असतात. आणि त्यातच आता सध्या महालक्ष्मी मंदिरामध्ये अंबाबाईच्या दर्शनाची वेळही व्यवस्थित वाढवण्यात आली आहे.
नवीन वर्षाचं स्वागत करवीर निवासिनी अंबाबाईच्या दर्शनानं करण्याची अनेक भाविकांची परंपरा आहे आणि यावर्षी देखील अशाच पद्धतीने ही परंपरा कायम राखण्यासाठी अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये भाविक मोठ्या प्रमाणावर येत असल्याचं चित्र पाहायला मिळते. आता आपण आहोत करवीर निवासिनी अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी भाविकांची गर्दी जी आहे ती वाढत असताना पाहायला मिळते. कोरोना काळानंतर ज्यावेळी मंदिर सुरू झालं त्यावेळी हे दोन सत्रामध्ये सकाळी आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये मंदिर सुरू झालं आहे. मात्र आता हा भाविकांचा वाढता ओघ पाहता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं मंदिर सकाळी 7 ते रात्री 8 पर्यंत असं पूर्ण वेळ उघडं ठेवण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. खरं तर याची अंमलबजावणी अजून सुरू झालेली नसली तरी येत्या नवीन वर्षात ही अंमलबजावणी जी आहे ती होऊ शकते. आणि आपण बघू शकतो की हे भाविक या ठिकाणी आले आहेत. आपण विचारूया भाविकांना, मला सांगा कुठून आलाय तुम्ही आणि कधी आलाय?
आम्ही मुंबईवरनं आलेलो आहे, कालच आलेलो आहे मुंबईवरनं. आज ह्या अंबाबाईच्या पावनचरणाजवळ आम्ही आल्यानंतर आम्हाला खूप अत्यानंद होत आहे. नवीन वर्षाची सुरुवात आणि शेवटच्या वर्षाचा हा हे अंतिम क्षण, हे आनंद एकदम भारावून गेलेला आहे.
नियमांचं पालन होताना दिसतंय का? भाविक नियमांचं पालन करतायत?
हो, भाविक सर्व नियमाचं पालन करत आहेत. तोंडाला मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग पाळणे हे सगळं करत आहेत.
आणि एकूणच नवीन वर्षाचं स्वागत आणि शेवटच्या दिवसाला निरोप देण्यासाठी भाविक देवीच्या दर्शनासाठी येताना पाहायला मिळत आहेत. Video journalist Sunil Katkar, Bhushan Patil, TV9 Marathi, Kolhapur.